जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे प्रशिक्षण घेत असतो हे आपल्याला ज्ञात आहेच. आणि असेच वेगवेगळे प्रशिक्षण घेत असताना यावेळेस आपण घेऊन आलेलो आहे शेळीपालन प्रशिक्षण. आणि हे शेळीपालन प्रशिक्षण काहीसं खास आहे, कारण की हे शेळीपालन प्रशिक्षण तीन दिवसांचे असून हे आपल्या आपण सारथी म्हणजे छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्था पुणे ही महाराष्ट्र शासनाची संस्था आहे, यांनी आयोजित केलेलं आहे. हे प्रशिक्षण ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे इथे संपन्न होणार आहे. हे तीन दिवसीय मुदतीचं प्रशिक्षण आहे आणि याची तारीख आपण एकदा सगळी बॅच फायनल झाली की डिक्लेअर करणार आहोत. खास करून शेळीपालन म्हणजेच यामध्ये पैदासीचं शेळीपालन, कुर्बानी बोकड पालन आणि ब्रीडिंग फार्म्स या वेगवेगळ्या विषयांच्या शेळ्यांची माहिती देण्यासाठी, म्हणजे कोणत्या जातीच्या शेळ्या आपण पाळल्या पाहिजेत, त्यांचं खाद्य व्यवस्थापन कसं असावं, त्यांना आहार काय पाहिजे, संतुलित आहार कसा दिला गेला पाहिजे, त्याच पद्धतीने शेळ्यांना आजार होऊ नयेत म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजेत, किंवा उद्या जर शेळ्या आजारी पडल्या तर घरगुती पद्धतीने, आयुर्वेदिक पद्धतीने आपण त्यांच्यावरती काय उपचार करू शकतो, तसेच डॉक्टरांकडनं उपचार करत असताना कोणती काळजी घेतली गेली पाहिजे, शेळ्यांची नोंदवही कशी मेंटेन केली पाहिजे, कारण की आज जर आपल्याला प्रॉफिट कमवायचा असेल ह्या बिझनेसमधून तर नोंदवही हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि ती कशी असावी, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या गोट फार्मचे काय काय रेकॉर्ड्स ठेवले पाहिजे जेणेकरून आपला शेळीपालन धंदा हा तोट्यात आहे का फायद्यात आहे हे कळेल आणि तोट्यातली कारणं कळतील आणि आपण फायद्याच्या दृष्टीने वाटचाल करू. त्याच पद्धतीने चांगल्या कार्डांची निर्मिती असेल, उत्तम पैदास असेल, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण या तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. यासाठी वेगवेगळे तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. जे यशस्वी शेळी पालक आहेत त्यांना देखील आपण या प्रशिक्षणामध्ये बोलून ते त्यांचा अनुभव या ठिकाणी आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींबरोबर शेअर करणार आहेत. अशा पद्धतीचं एक आगळं वेगळं, खास करून तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शेळ्या पाळल्या किंवा बोकड पैदास केली आपण, त्याचं पालन केलं, विक्रीयोग्य झाले की त्याची विक्री व्यवस्था कशी करावी, मार्केटचं लिंकेज देण्यासाठी काही व्यापारी मंडळींना आपण या ठिकाणी बोलवणार आहोत. ते मार्गदर्शन करतील की विक्रीसाठी काय गरजेचं असतं, कशा पद्धतीने या सर्व शेळ्यांची विक्री केली पाहिजे, त्यासाठी मार्केट कुठे उपलब्ध आहेत, वजन कसं घ्यायचं, बाकी सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी डिटेल्स मार्गदर्शन आपल्याला या प्रशिक्षण कार्यक्रमामधनं होणार आहे. ह्या प्रशिक्षणाचा अवधी हा तीन दिवस असणार आहे आणि यासाठी जे लाभार्थी आहेत याची प्रमुख पात्रता आहे की जे मराठा किंवा कुणबी समाजातील लोक आहेत या लोकांसाठीच, म्हणजे मराठा आणि कुणबी जातीतील लोकांसाठीच सारथी अंतर्गत हे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे का सारथी ही संस्था मराठा आणि कुणबी समाजासाठीच प्रशिक्षण घेते. त्यामुळे या यामध्ये लाभार्थ्यांची पहिली पात्रता आहे की अर्जदार हा महाराष्ट्रातील मराठा, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या प्रवर्गातील असावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त नसावे.
प्रशिक्षणाकरता अर्जदार हा किमान दहावी पास असणं गरजेचे आहे. सारथी पुणे मार्फत राबवण्यात येणाऱ्या कुठल्याही दुसऱ्या शिबिराचा यापूर्वी त्यांनी लाभ घेतलेला नसावा, म्हणजे सारथीच्या माध्यमातून त्यांचं हे पहिलंच ट्रेनिंग असावं. यासाठी काही कागदपत्रांची आवश्यकता आहे. नाव नोंदणी आपल्याला करण्यासाठी जो क्यू आर कोड दिसेल या क्यू आर कोडला क्लिक करा किंवा सारथीच्या वेबसाईटवरती आपण याची नाव नोंदणी करू शकता. क्यू आर कोड आपल्याला दिसतोय, या क्यू आर कोडवरती जाऊन आपण नाव नोंदणी करायची आहे. परंतु तत्पूर्वी आपण समजून घेऊयात की या प्रशिक्षणासाठी आपल्याला कोणती कागदपत्र आवश्यक आहेत. यामध्ये पहिलं आवश्यक कागदपत्रांमध्ये जातीचा दाखला, कुणबी, कुणबी मराठा अथवा मराठा कुणबी या प्रवर्गातील जर आपण असाल तर आपल्याला जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. दुसरं महत्त्वाचं कागदपत्र शाळा सोडल्याचा दाखला अथवा आत्ताच आपण जो जातीचा दाखला पाहिला तो या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांचा मागील वर्षाच्या वार्षिक उत्पन्न जे आहे याचा दाखला आपल्याला लागेल. या ठिकाणी सर्व उमेदवारांनी समजून घ्यावं की तहसीलदार यांचाच वार्षिक उत्पन्नाचा दाखला आपल्याला पाहिजेल आहे, इतर कोणाचाही चालणार नाही. याचप्रमाणे रुपये आठ लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न नसल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट देखील आपल्याला या सोबत जोडायचं आहे. आधार कार्ड, हमीपत्र आणि दोन पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो हे या ठिकाणी आपल्याला हमीपत्रासोबत जोडायचे आहेत. जन्म दाखला अथवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास दाखला म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट देखील आपल्याला या ठिकाणी चालणार आहे. आणि दहावी शिक्षणाची जी अट आहे त्यासाठी दहावी उत्तीर्ण मार्कशीट आपल्याला यासोबत जोडायचं आहे. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं एक डॉक्युमेंट्स की जो उमेदवार प्रशिक्षण घेणार आहे त्याचं बँक अकाउंटचा तपशील म्हणजे पासबुकचं फ्रंट पेज किंवा चेकचा फोटो, कॅन्सल चेकचा फोटो या ठिकाणी आपल्याला उमेदवारांचा हवा आहे. त्यामुळे बँक अकाउंटचा तपशील आपल्याला सर्व जोडायचा आहे. पुनश्च एकदा सांगतो की हे प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे संपन्न होणार आहे आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण मानव विकास संस्था म्हणजेच सारथी पुणे यांच्या सहकार्याने हे प्रशिक्षण संपन्न होतंय. तीन दिवसीय हे प्रशिक्षण असेल आणि एकदा आपल्या बॅचचं रजिस्ट्रेशन झालं की सर्वांचा एक व्हॉट्सअप ग्रुप किंवा एक ग्रुप तयार करून आपल्याला प्रशिक्षणाची तारीख आपल्या सर्वांच्या सोयीनुसार कळवली जाईल. आपण एकदा फॉर्म भरल्यानंतर आपल्याला जर काही माहिती असेल हवी असेल तर आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे ह्या सारथी कार्यक्रमाचे जे प्रशिक्षण समन्वयक आहेत श्री वसंत कोल्हे साहेब यांच्याशी आपण संपर्क करू शकता. स्क्रीनवरती आपण त्यांचा नंबर पाहतोय, परंतु प्रत्येक वेळेस फोन करण्यापेक्षा सर्वप्रथम एकदा तुम्हाला पुन्हा स्क्रीनवरती लाभार्थी पात्रता या ठिकाणी दिसत आहे.
या लाभार्थी जे पात्र आहेत यांनीच हा अर्ज करायचा आहे. आणि आता आपण पाहतोय की काय काय आवश्यक कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत. ज्या ज्या उमेदवारांकडे ही सगळी आवश्यक कागदपत्रे आहेत त्यांनी सारथीच्या वेबसाईटवरती अन्यथा सोबत दिसणाऱ्या क्यू आर कोडवरती स्कॅन करून आपण हा अर्ज भरायचा आहे. माझी सर्व मराठी बांधवांना, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या प्रवर्गातील सर्व तरुणांना तरुणींना विनंती आहे, किंवा जे ग्रामीण भागात राहतात ज्यांना शेळीपालन करायचे अशा मराठा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या प्रवर्गातील जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं. हे प्रशिक्षण पूर्णपणे आपल्यासाठी मोफत आहे आणि ह्या मोफत प्रशिक्षणाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा हीच सर्वांना विनंती. धन्यवाद. जय शिवराय.